उस्मानाबाद लोकसभेची मतमोजणी पूर्ण झालेली आहे. ओमराजे निंब निंबाळकर हे तीन लाखापेक्षा जास्त मताने निवडून आलेले आहेत. आपल्यासोबत आमदार Kailash Patil आहेत. ते एकमेव असे आमदार आहेत जे ओमराजे निंबाळकर सोबत होते. बाकी इतर जे आमदार आहेत ते महायुतीचे आमदार होते. अ, Kailash Patil आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगाल, आपण एकमेव आमदार असे आहेत की जे ओमराजे निंबाळकरांसोबत होतात. कशी ही निवडणूक होती, काय याच्यामध्ये अ, काय तुम्ही बघितलं?
एका बाजूला अ, विधान परिषदेचे दोन आमदार, विधानसभेचे पाच आमदार आणि मी जर एकटा ओमराजे निंबाळकर साहेबांसोबत असलो तरी, आमदार म्हणून जर एकटा असलो तरी मा धाराशिव जिल्ह्यातले लाखो कार्यकर्ते, लाखो मतदार हे ओमराजेंच्या सोबत होते, महाविकास आघाडीसोबत होते, माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, पवार साहेब आणि सोनिया गांधींच्या विचारासोबत होते. हे आजच्या निकालावरून स्पष्ट दिसून येतं.
तर तीन लाखापेक्षा जास्त लीड ही म्हणजे काही सोपी गोष्ट नाही आहे. कशी जुळवाजुळव झाली ही सगळ्या गोष्टीची?
ही जुळवाजुळव अ, आपण बघितलं तर एका बाजूला जे समोरचे महायुतीचे उमेदवार होते त्यांच्या स्टेजवर बसायला जागा नव्हती, परंतु समोर जनता नव्हती, पण आमच्या बाजूला समोर जनतेचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि ही निवडणूक जनतेने हातात घेतल्यामुळं ही जुळवाजुळव होऊ शकलेली.
एकीकडे नरेंद्र मोदींची सभा या ठिकाणी झाली, मात्र इतक्या मताने अर्चना पाटील या अ, पराभूत झालेल्या आहेत. एक एकंदरीत असं वाटतंय तुम्हाला की नरेंद्र मोदींची जी क्रेज होती ती आता संपली आहे?
आज आपण देशातलं चित्र जे बघितलं असेल त्यांनी ओढून ताडून मागच्या वेळेसपेक्षा भाजपच्या जागा कमी झाल्यात, ह्याहूनच लक्षात येते की जा- भारतातल्या जनतेला किंवा महाराष्ट्रात ज्या महाविका महायुतीच्या जागा कमी झाल्यात ह्याहून स्पष्ट दिसून येतं की या महाराष्ट्रातील जनतेने मोदींचं नेतृत्व स- स्पष्टपणे नाकारलेलं आहे.
येत्या काळात ल- अ, विधानसभेच्या निवडणुका आहेत, कसे त्याला सामोरे जाणार आहात? अ, वाटतंय आता सगळीकडे आता अम, इंडिया आघाडीची सत्ता येईल किंवा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येईल, काय त्यासाठी काय प्लॅन असेल आपला सगळ्यांचा?
ज्या पद्धतीनं माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांना पदावरनं काढलं गेलं, ते आजारी असताना आमचे शिवसेनेचे पक्ष फोडून, नंतर राष्ट्रवादी पक्ष फोडून पवार साहेबांना अ, त्रास दिला गेला, नंतर काँग्रेसचे काही नेते फोडले, ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र जनतेला पटलेल्या नाहीत आणि त्यांनी ह्या निकालावरून हे दाख दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं येत्या काळात ही खरं तर मोदींसारखा चेहरा असताना जर ही परिस्थिती महायुतीची महाराष्ट्रात आहे तर पुढच्या काळात त्यांच्याकडे चेहरा म्हणजे जे चेहरे आहेत त्या चेहऱ्यावर एवढा रोष आहे तर त्या चेहऱ्यांना पुढं करून जर निवडणूक घेतली तर यापेक्षाही वाईट परिस्थिती महायुतीची होईल आणि दोनशेपेक्षा जास्त जागा महाविकास आघाडीची येऊन पूर्ण बहुमताने या राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येईल असं म्हणतो.
विधानसभेला?
हो, विधानसभेला राज्यात.
हे होते Kailash Patil यांनी म्हटलंय की येत्या काळात विधानसभेमध्ये तब्बल दोनशे जागा या महाविकास आघाडीच्या येणार आहेत. Azharuddin Shaikh, N D T V Marathi, Dharashiv.